श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दोन ऑक्टोबरला आहे दसरा आणि आजच्या दिवशी दसरा म्हणजे रावणाला जाळण्याचा दिवस, आपल्या सग आयुष्यातली नवी सुरुवात करण्याचा दिवस. तर आजच्या दिवशी तुम्हाला मी जे उपाय सांगणार आहे ते नक्की करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये हे जे तुमचा दिवस चालू होणार आहे दसऱ्यापासूनचा, त्या दिवसापासून तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. दसरा म्हणजे स्वतःमधला रावण जाळण्याचा दिवस. स्वतःमध्ये जे काही अवगुण आहेत त्यामध्ये आपल्याला कसा बदलता येईल, जे अवगुण आहेत ते आजच्या दिवशी दहन करण्याचा दिवस, रावणासोबत ते सुद्धा जाळून टाकण्याचा दिवस. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ते नक्की करा, कारण आजच्या दिवशी जो पण तुम्ही नवीन जे पण तुम्ही नवीन कार्य सुरू कराल, जे पण नवीन काम कराल, न आनंदात राहाल, खुश राहाल, तर आयुष्यभर तुमचा आनंद किंवा वर्षभर तो आनंद तुमचा तसाच टिकून राहील. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ते तुम्ही कोणत्याही देशात असा, दुबईमध्ये असा, अमेरिकेमध्ये असा, सिडनीमध्ये असा किंवा आपल्या भारतात असा, हा उपाय सगळ्यांनी करा, कारण हा उपाय सगळ्यांनी करण्यासारखा सोपा आहे. रावण हा फक्त लंकेचा राजा नव्हता, तर त्याला दहा तोंड होती आणि तो आजही जिवंत आहे आपल्यामध्ये. आपल्यामध्ये जो आहे, जो राग आहे तो आपले नातेसंबंध खराब करतो, आपली कौटुंबिक जीवन आपलं उद्ध्वस्त करतो. त्यानंतर जे आपली व्यसन आपल्या प्रेमाच्या प्रेमाच्या माणसांना आपल्यापासून दूर घेऊन जातं. त्यासोबत तुमचा इगो तुमचे तुमचे नातेसंबंध तोडून टाकतो. घाबरणं, जे आपले आपले स्वप्न असतात ते आपल्याला बघू देत नाही. कोणत्याही गोष्टीची भीती ही आपल्याला पुढे जाण्यापासून रोखत असते, आपले मार्ग बांधून टाकत असते. द्वेष असतो आपल्या मनामध्ये, त्यामुळे आपण इतरांचं सुख बघू शकत नाही किंवा आपण सुद्धा खुश राहू शकत नाही. दुसऱ्याचा द्वेष करण्यातच आपला वेळ वाया जातो. त्यानंतर कृतज्ञ व्यक्ती असतात हे कधीच संतुष्ट होत नाहीत, म्हणजे त्यांच्या जे लालची असतात त्यांना कधीही संतुष्टी मिळत नाही, त्यांचं कधीही समाधान होत नाही. आळस असतो आपल्यामध्ये, तो आळस आपल्या ज्या नवीन नवीन संधी येत असतात त्या गमावणं गमावून टाकतो, म्हणजे त्याचा उपयोगच करून घेत नाही. त्यामुळे आळस हा सुद्धा आपला शत्रू आहे. त्यानंतर शंका, मनामध्ये शंका येणं किंवा कोणत्याही आपल्या प्रिय व्यक्तीबद्दल शंका असणं हे सुद्धा आपल्या नातेसंबंधांमध्ये किंवा आपला विश्वास खाऊन टाकणारी ही शंका ही अशी गोष्ट आहे. संवेदनशीलता म्हणजे एखाद्यावर जास्त अवलंबून असणं ही सुद्धा आपल्या आपल्यामधली एक कमजोरीच आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये नुस फक्त दुःखाची भावना राहते. अटॅचमेंट, त्यामुळे अटॅचमेंट कोणासोबतही असो मग ती आपल्याला त्याचा परिणाम दुःखातच होतो.
इन्सिक्युरिटी म्हणजे भीती असते आपल्या मनामध्ये की आपली जर जर आपलं लग्न झालं असेल किंवा आपलं जर कोणी प पार्टनर असेल तर तो आपल्याला सोडून जाईल की नाही याची भीती आपल्यामध्ये मनामध्ये सतत राहते. किंवा कोणतीही गोष्ट एखादी करणं करत असतो आपण तेव्हा आपल्याला इन्सिक्युअर वाटत असतं की हे होईल की नाही, होईल की नाही. त्याच्यामुळे हे सगळे जे गोष्ट दो हे सगळे ज्या मी आता सांगितले तुम्हाला हे आजार आहेत किंवा हे ज्या काही गो अवगुण आहेत ते आपल्यामध्येच आहेत आणि तोच आहे रावणा, तीच आहेत रावणाची दहा तोंड. रावण दहन तर भारतामध्ये होतच असतं, पण दुसऱ्या कोणत्या देशांमध्ये किंवा रावण दहनाचं आपल्याला फक्त स्टेटस ठेवण्यापुरता रावण दहन किंवा दसरा हा सण राहिलेला आहे. त्यामुळे मी आज तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये बसून करू शकता, घरी बसल्या बसल्या करू शकता. त्याच्यासाठी काहीही खर्च नाही, कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घरातल्या घरात हा उपाय करू शकता. कारण ही फक्त एनर्जी काम करते. आपली एनर्जी जर हाय असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टीसुद्धा मॅनिफेस्ट होतात. त्यामुळे हा दसऱ्या दिवशीचा आजच्या दिवशीचा उपाय नक्की करा. या उपायासाठी तुम्हाला फक्त स्वतःच्या स्वतःचा विश्वास, स्वतःवरचा विश्वास, या, या उपायावरचा विश्वास आणि स्वतःची श्रद्धा या दोन गोष्टींची आवश्यकता आहे. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला घ्यायचं आहे एक चौकोनी कागद. चौकोनी घ्या, वहीचं एक पान घ्या, व्हाईट कलरचं, रेषा नसतील असतील तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती ब्ल्यू पेनाने काय करायचं आहे, ब्ल्यू पेनाने तुमच्या आतमध्ये जे काही चुकीच्या गोष्टी आहेत, तुम्हाला कोणतं व्यसन आहे, कोणता त्रास आहे, तुम्ही तुम तुमच्यामध्ये खूप राग आहे किंवा कोण तुम्हाला त्रास देते, ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये चुकीच्या घटना आहेत किंवा तुम्हाला ज्या कोणत्या गोष्टी आयुष्यामध्ये तुम्हाला त्रास देत आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुम्ही त्यामध्ये लिहून काढा. दहा असू द्या किंवा दहाच्या वरती असतील तरीसुद्धा चालेल. त्यानंतर जर तुम्हाला हे लिहिता येत नसेल तर तुम्ही ते हृदयाशी पकडून तुमच्या मनामध्ये ज्या कोणत्याही गोष्टी आहेत त्या त्या कागदामध्ये गेलेल्या आहेत, ते सगळे माझे अवगुण आहेत, ज्या माझ्या मला त्रास देणाऱ्या गोष्टी आहेत या सगळ्या या कागदामध्ये समावलेल्या आहेत असा विचार करा. आणि या कागदाचा तुम्हाला दहा वेळा फोल्ड करायचा आहे, दहा वेळा घडी घालायची आहे. घडी घातल्यानंतर एक वाटी घ्या, घरातली घरामधलंच एखादं भांडं घ्या आणि त्या भांड्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हा कागद घ्यायचा आहे आणि हा हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्या कागदाला भांड्यामध्ये माचीस माचीसने किंवा मेणबत्तीने तुम्हाला तो कागद जाळून टाकायचा आहे. हा कागद जळत असताना तुम्हाला मनामध्ये विचार करायचा आहे की माझ्या आतला दहा तोंडाचा रावण आता भस्म झालेला आहे आणि माझ्यामध्ये कोणताही अवगुण आता शिल्लक नाही किंवा कोणतीही गोष्ट त्रास देणारी आहे ती माझ्या आयुष्यामधून सगळ्या गोष्टी निघून गेल्या, कोणतीही गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये नाही आहे. आता पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे समृद्धीसाठी, प्रगतीसाठी आणि आयुष्यात येणाऱ्या नव्या मार्गांसाठी, सुखासाठी, समाधानासाठी. तर काय करायचं आहे आपल्याला, गुलाबाच्या फुलाच्या दहा पाकळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला पाकळ्या मिळत नसतील किंवा तुमच्या तुम्हाला बाहेर जा जाण्या जाणं शक्य नाही आहे तर तुम्ही काय करायचं आहे, लाल कागदाचे दहा तुकडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती आरोग्य, पैसा, समृद्धी, सुख, शांती, समाधान, त्याच्यासोबतच कुटुंब, विजडम म्हणजे प्रगती, असे दहा जे तुमचे इच्छा आहेत, जे तुम्हाला पाहिजे, पैसा, त्याच्यानंतर प्रेम, हे सगळ्या दहा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्याच्यावरती लिहायच्या आहेत. आणि ह्या एका भांड्यामध्ये तुम्हाला स्वच्छ भांड्यामध्ये देवाऱ्यासमोर ठेवायचे आहेत. एक एक करून ते बोलत बोलत त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. ते देवाऱ्यासमोर आपल्या ठेवायचं आहे, देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर त्या बाजूला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याजवळ बसून तुम्हाला रावण समाप्त विजय आरंभ असं एकदा बोलायचं आहे. एकदा बोलल्यानंतर तुम्हाला नमस्कार करून उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी त्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला बाहेर कुठेही टाकायच्या आहेत. झाडाखाली टाका किंवा पाण्यामध्ये विसर्जित किंवा कुठे कुठेही तुम्ही टाकू शकता. त्या मोकळ्या आकाशाखाली कुठेही तुम्ही टाकू शकता. टाकल्यानंतर त्या त्याची एनर्जी निसर्गामध्ये पसरून तुम्हाला त्याच्या त्याचा ब्लेसिंग्ज मिळतील. त्यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे. एक ग्लास घ्यायचा आहे. स्टीलचा घ्या, काचेचा घ्या. काचेचा अवेलेबल जर नसेल तर स्टीलचा ग्लाससुद्धा चालेल. त्यानंतर त्या ग्लासामध्ये पाणी भरायचं आहे. पाणी भरलेला तो ग्लास तुमच्या गॅलरीमध्ये जर चंद्र दिसत असेल तर त्या चंद्राच्या प्रकाशाखाली दहा मिनटं ठेवायचा आहे किंवा टेरेसवर ठेवा. फक्त त्याला एखाद्या कापडाने झाकून ठेवा. जर तुम्ही टेरेसवर ठेवत असाल तर त्याला एखाद्या कापडाने झाकून ठेवा आणि दहा मिनटं चंद्राच्या प्रकाशाखाली ठेवल्यानंतर त्या ग्लासामध्ये बघून काढून तो ग्लास उघडून नंतर तुम्हाला त्या ग्लासामध्ये बघून तुमच्या सगळ्या इच्छा बोलायच्या आहेत आणि त्या इच्छा माझ्या पूर्ण झालेल्या आहेत असं इमॅजिन करून त्याचं त्याच्यामधलं एक एक घोट पाणी प्यायचं आहे. या उपायाने नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. त्यानंतर छोटासा उपाय अजून एक सांगते, तो म्हणजे तुमचे दोन्ही हात हृदयाजवळ ठेवायचे आहेत आणि बोलायचं आहे की माझ्या आतला रावण आता मेलेला आहे, माझ्या आतले सगळे अवगुण जे आहेत ते संपलेले आहेत, मला त्रास देणाऱ्या सगळ्या गोष्टी कायमच्या संपलेल्या आहेत आणि माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात झालेली आहे. हा एक छोटासा उपाय जरी तुम्ही केलात तरी तुमच्या आयुष्याची आजपासून नवी सुरुवात होणार आहे. ह्या छोट्या छोट्या उपायाने तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच मोठे बदल घडणार आहेत. कारण ह्या वर्षीचा जो दसरा आहे तो खूप खास आहे, कारण अकरा दिवसानंतर, ग्रहणाच्या अकरा दिवसानंतर हा दसरा येत आहे. त्यामुळे नवीन कर्मांची सायकल संपून नवीन रिसायकल चालू होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये नवीन कामं येणार आहेत, नवीन उपलब्धी येणार आहेत, नवीन संधी येणार आहेत. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय नक्की करत जा.
दसऱ्या दिवशी अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, ती म्हणजे जी पण आपण जे काम करत असतो त्यासाठी लागणारी जी उपकरणं आहेत ती आपण या दिवशी त्या उपकरणांची पूजा करायची असते. मग ते कोणतंही असो, जर लेखक असेल तर तो वही पेनाची पूजा करेल. त्यानंतर जर आपण शेतकरी आहोत तर आपले हत्यारे पूजतो हे तर आपल्याला माहीतच आहे. जरी तुमच्याकडे ही प्रथा नसेल तर तुम्ही तरीसुद्धा तुम्ही नक्की नक्की हे करा, कारण ज्या गोष्टींची आपल्याला रोज गरज असते, ज्या गोष्टी आपल्या जीवनासाठी खूप अत्यावश्यक आहेत त्या गोष्टींची पूजा करून त्यांना धन्यवाद देणं हे आजच्या दिवशीचं खूप मोठं काम आहे. त्यामुळे जर तुम्ही मोबाईल वापरत असाल त्या मोबाईलमुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप कामं घडत असतील, तुम्हाला खूप उपयोग होत असेल. त्यानंतर अजून वही पेन आहे, आपण चपाती भाजी करतो तेव्हा पोळपाट लाटणं घेतो, आपल्या जी काही आपल्या घरामध्ये हत्यारं आहेत वापरण्याची वापर जे आपण रोजच्या वापरामध्ये आणतो त्या हत्यारांना थोडा पाच मिनटं तरी आराम द्यायचा, त्यांना स्वच्छ धुवायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर त्यांची पूजा करायची, अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा. हे हा उपाय तर तुम्ही नक्कीच करा. हा उपाय नाही आहे तर हा हे प्र प्रत्येक ठिकाणी केलं जातं. कदाचित तुमच्याकडे असेल की नाही माहिती नाही, तरीसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे हे करतात का, कारण ह्या गोष्टींमुळे जे आपण वस्तू वापरतो त्यांना नवीन एनर्जी येते, नवीन ते नवीन त्यांना ऊर्जा मिळते. ह्या हे केल्यानंतर हा उपाय नक्की करा. जे मी छोटे छोटे उपाय सांगत असते ते नक्की ट्राय करत जा. जे मी तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत, हत्यारांचा सोडून बाकीचे जे उपाय सांगितलेले आहेत ते तुम्ही दुसऱ्यांसाठी सुद्धा करू शकता. म्हणजे दुसऱ्यांसाठी करायचं असेल तर तुम्हाला फक्त त्या वस्तू वेगवेगळ्या, म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या घेणार असाल तर वेगळ्या दहा पाकळ्या घ्यायच्या आहेत, पाण्याचा ग्लास पे घेणार घेणार असाल तर वेगळा ग्ला पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे. त्यानंतर जर पेपर आपण हे करणार असाल, पेपर घेणार असाल तो दुसऱ्यासाठी अजून एकदा वेगळा पेपर घ्यायचा आहे. तर ह्या हे जे उपाय आहेत तुम्ही दुसऱ्यांसाठी सुद्धा करू शकता. जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात बसून हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करू शकता, कारण त्याच्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही, घरातून कुठेही बाहेर जायची गरज नाही. हे उपाय तुम्ही घरातल्या घरातसुद्धा करू शकता. पुन्हा जर व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स शे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, कारण दुसऱ्यांचेसुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि त्याच्यात तुम्हाला ब्लेसिंग्ज मिळतील, तुम्हाला आशीर्वाद मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.